बेंडाळे, पिंपळगाव बुद्रुक. मी इथला रहिवासी असून माझे शेत तडवेल शिवारात आहे. गट नंबर सहाशे सदुसष्ट आहे. आम्ही तिघी भावांचे आमचे आम्ही हिस्से वाटे हिस्सेदार आहे आणि त्याचा वहिवाटीच्या रस्त्याची आमची तक्रार चालू आहे. तहसील कचेरीमध्ये आम्ही अर्ज, आमच्यावर सामनेवाल्यांनी अर्ज केला असता आमच्यावर अन्याय केलेला आहे. आमच्या विरुद्ध त्यांनी निकाल दिलेला आहे. तो आम्हाला मान्य नसल्यामुळे आम्ही कोर्टात गेलेले आहे. कोर्टात गेल्यावर सुद्धा यांनी आमच्यावर सरकारी कामात अडथळा निर्माण केला. याच्या अन्वये एकशे अठ्ठ्याऐंशी गुन्हा दाखल केलेला होता. त्याच्यात आम्ही निर्दोष मुक्तता झालेली आहे आणि तरीसुद्धा आणि कोर्टात नाही आमचं दोनशे पासष्ट ते तेरा हा दावा चालू असताना सुद्धा मंडळ अधिकारी यांनी आज रोजी आमच्यावर नो आम्हाला नोटीस पाठवून अ, रस्ता वहिवाटीचा अर्ज दाखल केलेला आहे सामनेवाल्यांनी. त्याकरता आम्ही या अनुषंगाने बुवा मीडियाला आमची माहिती देत आहे.
रवींद्र मधुकर बेंडाळे, पिंपळगाव बुद्रुक. आमचं शेत न- भोगावती नदीच्या काठावर आहे. सामनेवाला आमच्या शेतातून रस्ता मागतो, आम्ही त्याला जाऊ देत नाही.
मधुकर बेंडाळे आहे, पिंपळगाव बुद्रुक येथील मी रहिवासी आहे. सहाशे सदुसष्टमध्ये आम्ही राहतो आणि माझ्या शेतातून जे तडवेल शेतकरी जे रस्ता मागत आहे त्यांचा रस्ता आमच्या तिकडच्या शेतामधून लिहून दिलेला आहे. गट नंबर सहाशे सहासष्ट पासष्टमधून त्यांचा रस्ता लिहून दिलेला आहे. ते तिकडून यायला तयार नाही. ते तरीसुद्धा आमच्या शेतातून बळजबरीने जायचा प्रयत्न करतात, तरी आम्ही जाऊ देणार नाही आणि आम्ही जाऊ दिलंही नाही. तरी आमच्यावर तहसीलदार आणि या यांनी कारवाया केल्या आहे बाकीच्या अधिकाऱ्यांनी, आणि त्याकरता आम्ही कोर्टामध्ये, दिवाणी कोर्टामध्ये दावा दाखल केला आहे. तसेच न्यायालयीन कोर्टामध्ये केस चालू असताना अशी नोटीस काढणे हे कोर्टाचा अवमान आहे आणि हे कायदेबाह्य आहे. म्हणजे अशी नोटी नोटीस महा मंडळ अधिकारी यांना काढायचा अधिकार नाही नाही आहे, तरीसुद्धा त्यांनी आमच्यावर हे नोट आम्हाला नोटीस दिली आहे. हे आता तर हे निवेदन आम्ही तहसीलदार साहेबांना सुद्धा दिलं आहे आणि प्रांत अधि प्रांत प्रांत अधिकारी यांना सुद्धा दिलं आहे आणि तसेच महा मंडळ अधिकारी यांना देण्याकरता गेलो असता त्यांनी आमचा अर्ज स्वीकारला नाही. तीसमध्ये लिहिता की तुमचे कागदपत्र घेऊन हा हजर राहावे आणि आम्ही कागदपत्र घेऊन हजर राहतो तर एकही अधिकारी आमचे कागदपत्र पाहायला तयार नाही आणि आमच्यावर उलट कार्य कारवाया सुरूच असतात उलट त्यांच्या. त्यांच्यावर आमचा विश्वास आहे की न्यायदेवता न्यायदेवतेवर आमचा भरोसासुद्धा आहे, तो आम्हाला मान्य आहे.
तो मान्य राहील.